देवडीपाडा धरण भरला क्षमतेने पूर्ण. नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक नंदुरबार अंतर्गत येणाऱ्या लघु पाटबंधारे योजना नवापूर तालुक्यातील देवडीपाडा, जिल्हा नंदुरबार या धरण क्षेत्रात आणि पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर पावसाची नोंद झाली आणि सध्या रात्रंदिवस मुसळधार पाऊस सुरू असल्याने या अनुषंगाने सदर प्रकल्पातील पाणी पातळी 97% मीटरवर पोहोचली असून प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलाय. सद्यस्थितीत धरणाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी प्रकल्पाखालील नाल्यांमध्ये पाण्याचा प्रवाह वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनामार्फत प्रकल्प परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सतर्क राहावे लागणाऱ्या गावांची नावे: देवडीपाडा, चितवी, केडी तसेच इतर नाल्यालगतची गावे. नागरिकांसाठी महत्त्वाच्या सूचना: कृपया नदी व नाल्यांच्या पात्रात गुरेढोरे व इतर जनावरांना सोडू नये. कोणीही नदीपात्रात अथवा नाल्यात उतरण्याचा प्रयत्न करू नये. शक्य तितके नदीपासून लांब राहावे. लहान मुलांकडे विशेष लक्ष ठेवावे. स्थानिक प्रशासनाने किंवा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांनी दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करावे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत त्वरित स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. धरण परिसरातील नागरिकांनी खबरदारी घेऊन सुरक्षितता सुनिश्चित करावी ही नम्र विनंती. तसेच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक देवीदास वडघुले, पोलीस पथक हे देवडीपाडा वागदी धरणाच्या परिसरात गस्त घालत आहेत आणि परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याबाबत मार्गदर्शन करत आहेत. मासेमारी करणाऱ्यांना बंदी घालण्यात आली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयस्वाणी, विसरवाडी.